नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मेरी कंपाऊंडमध्ये मध्यरात्री पोलीस सेवेतून निवृत्त झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलाची हत्या झाल्याची घटना उघडकीस आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हत्येतील मारेकऱ्यांचा शोधार्थ पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहे. पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मेरी कंपाऊंड परिसरातील मे मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर गगन आकाश कोकाटे, वयवर्ष अठ्ठावीस, वृंदावन नगर, म्हसरूळ या युवकाची मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास अज्ञात संशयितांनी डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत बुधवार दिनांक एकवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यामध्ये गगन याचा मृतदेह आढळून आल्यामुळे त्यांनी पंचवटी पोलिसांना घटनेची माहिती दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमणे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. यावेळी पोलिसांना मयत गगन कोकाटेच्या खिशातून एक चिठ्ठीच मिळाली असल्याची माहिती आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यावेळी पोलिसांना गगन याच्या खिशातून एक चिठ्ठी मिळाली आहे आणि ही हत्या प्रथमदर्शनी प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा संशय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी व्यक्त केला आहे. या हत्येतील मारेकऱ्यांचा शोधार्थ पोलिसांची पथके रवाना करण्यात आली असून यातील आरोपींना लवकरच जेरबंद करण्यात पोलिसांना यश येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.